काँग्रेस आंदोलनाची घेतली जिल्हाधिकारी यांनी दखल. काही दिवसापूर्वी काँग्रेस नेते विजय पाटील यांनी वसई विरार जिल्हा काँग्रेस व भूमिपुत्र संघटनातर्फे हायवेवर ढोल बजाव आंदोलन केले होते. यामुळे प्रशासन व जनतेचे लक्ष या हायवेवरील खड्डे व जनतेला होणारा नाहक त्रास याकडे वेधले जाईल. त्याची दाखल घेत जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी 4 ते 5 किलोमीटर पायी चालत काँग्रेस नेते विजय पाटील यांचे सोबत हायवेच्या रस्त्याची झालेली दुरवस्था व खड्ड्याची पाहणी केली. त्यांचे सोबत वसई तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, हायवे प्राधिकरणचे अधिकारी, ठेकेदार, वसई विरार शहर मनपाचे उपआयुक्त, अधिकारी, पोलीस अधिकारी, वाहतूक नियंत्रण अधिकारी व भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील, जिल्हाध्यक्ष ओनिल अल्मेडा, सुनीता पाटील उपस्थित होते.
आज 22 जुलै 2024 रोजी स्वतः जिल्हाधिकारी पालघर यांनी राष्ट्रीय महामार्गाची पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये सर्व जिल्ह्याचं प्रशासन सोबत होतं. अनेक अनेक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून निमित्त मारले गेले होते, पण स्वतः जिल्हाधिकारी आज चालत 5 ते 6 किलोमीटर चालत स्वतः रस्त्याची पाहणी केली आणि त्यांनी बघितली का रस्त्याची दुरवस्था म्हणजे रस्ताच दिसत नाही. आणि स्थानिकांनी आम्ही मागणी केली का काही करून ह्या जबाबदार ठेकेदारांनी ज्या या बेजबाबदारीमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ज्याच्यामुळे ट्रॅफिक होते यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर खडे बोल सुनावलेत आणि ह्यात आम्ही विनंती केली जिल्हाधिकारी यांना की अशीच पाहणी पुन्हा 8 दिवसांनी करावी, जेणेकरून जे जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे कामासंदर्भात ते पूर्ण होते का नाही. आम्ही सर्व ग्रामस्थ जिल्हाधिकारी यांचा आभार मानतो की त्यांनी नुसतं फोनवर न बोलता स्वतः पाहणी केली आणि ह्या ट्रॅफिकवर होणाऱ्या समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला.
ना किती यांना सांगितलं ना, हे लोक काहीच काहीच म्हणजे काहीच घेत नाही ऑब्जेक्शन.
कॉन्ट्रॅक्टर एकदम बेजबाबदारपणा आहे आणि साहेब ट्रॅफिक सोसू पण एखाद्याचा जीव जात असेल ते कसं होईल, ती कशी भरपाई होईल?
बघा ना, हे का आता कसं बाईकवाला
हे बघा ना,
कमीत कमी साहेब ना फॉन्टन पासून जुचंद्रपर्यंत ना कमीत कमी 30-40 जण मेलेत आतापर्यंत.
तुम्हीच बघा साहेब, 15 दिवसाच्या
30-40 जण मेलेले.
गाडी आली, ही गाडी पुढे गेलं सांगा ना. बघा कधी टेम्पो आहे.
आता त्यांच्या बाजूने साहेब बाईक जात असेल.
आता तुमच्या समोरच तो पलटी झालेला आहे बघा.
आपल्याला चालत येता येत नाही. हो, कोण आहे क्वालिटी कंट्रोल वाले तुमचे? कुठे आहेत? आहेत का? एकदम पुढे कोण आहे? शर्मा तो कॉन्ट्रॅक्टर आहे. तुम्ही क्वालिटी कंट्रोल वाला कोणतरी असेल ना? ये भी शर्मा है क्या? क्या क्वालिटी कंट्रोल है तुम्हारा? क्या देखते हैं? ये देखो, अभी मेरा ही ऑर्डर रहेगा आपके ऊपर FIR डालने का.
नाही, हे जरा पुढे गेलं लागू तिथं.
अरे देखो यार, थोड़ा देख के ना तो शर्मा शर्मा रहे तो
आदमी है अपन, ये अपने को अधिकार नहीं है, ऐसा नहीं है कि अरे बना नहीं, लेकिन देखो ना, जब तक इसको ये काम कर रहा है तो रिलीफ देना, ट्रैफिक रिलीफ देने का किसका काम है ये? ये तो दूसरा PWD आके काम नहीं करेगा इधर, कौन करेगा काम?
उन्हाळ्यापासून.
ऐसा नहीं कि उधर भी ऐसा पोजीशन नहीं है, उधर भी ऐसा ही है.